सासूबद्दलच्या नकारात्मक गोष्टी नवऱ्याला सांगू नका, कारण संसार म्हणजे दोन वेगवेगळ्या संस्कृती, सवयी आणि विचारसरणी असलेल्या दोन व्यक्तींचे एकत्र येणे. विवाहानंतर स्त्री आणि पुरुष एकत्र राहायला लागतात. मात्र त्यासोबतच त्यांचे कुटुंबीय, विशेषतः सासू सुनेचे नाते हे संसारात महत्त्वाची भूमिका बजावते. सासू आणि सुनेच्या नात्याबाबत अनेक गैरसमज, संघर्ष आणि अपेक्षांची गुंतागुंत असते. अनेकदा नवविवाहित स्त्रियांना सासूच्या वागण्यामध्ये त्रासदायक गोष्टी जाणवतात आणि त्या थेट नवऱ्याशी त्यावर चर्चा करतात. पण मानसशास्त्र सांगते की सासूच्या नकारात्मक गोष्टी नवऱ्याला सांगणे अनेकदा संबंध बिघडवू शकते. या लेखात आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून याचा सखोल विचार करू की सासूबद्दलच्या नकारात्मक गोष्टी नवऱ्याला सांगण्याने नेमके काय घडते आणि त्या टाळण्याचे फायदे कोणते आहेत. नंबर 1, नवऱ्याच्या भावनांवर होणारा परिणाम. मानसिक तणाव वाढतो. एका पुरुषासाठी पत्नी आणि आई दोघीही अत्यंत प्रिय असतात. पत्नी जर सतत सासूच्या तक्रारी करत असेल तर नवऱ्याला एक मानसिक द्वंद्व वाटू लागते. तो कधी आईच्या बाजूने राहावा तर कधी पत्नीच्या भावना समजून घ्याव्यात या गोंधळात सापडतो. अशा स्थितीत त्याचा मानसिक तणाव वाढतो, ज्यामुळे त्याच्या स्वभावावरही परिणाम होतो. अपराधी भावनेचा त्रास होतो. एकीकडे आईने वाढवलेले संस्कार असतात आणि दुसरीकडे पत्नीबरोबर एक नवीन आयुष्य घडवायचे असते. जर पत्नी सतत सासूबद्दल तक्रार करत असेल तर नवऱ्याला अपराधी वाटू लागते. त्याला असे वाटते की तो कोणाच्याच बाजूने राहू शकत नाही आणि त्यामुळे तो आतून अस्वस्थ होतो. वैवाहिक जीवनावर परिणाम होतो. सतत सासूच्या सुनेच्या तक्रारी ऐकून नवरा वैवाहिक नात्यात कमी रस घ्यायला लागतो. अशा स्थितीत दोघांमध्ये संवाद कमी होतो, एकमेकांबद्दल प्रेम आणि आपुलकी कमी होऊ लागते आणि नात्यात कटुता निर्माण होते. नंबर 2, नवरा सासूच्या नात्यावर होणारा परिणाम. आई वडिलांबद्दल आदर कमी होतो. जर पत्नी सतत नवऱ्याला आईची नकारात्मक बाजू दाखवत असेल तर त्याला आपल्या आईच्या वागण्याचा राग यायला लागतो. अशावेळी त्याच्या मनात आईविषयी असलेला आदर कमी होऊ शकतो. आईविषयी अपराधी भावना वाढते. नवरा जर पत्नीच्या बोलण्याने प्रभावित झाला आणि आईवर नाराज झाला तर काही काळानंतर त्याला अपराधी वाटू लागते. आईने एवढ्या कष्टाने वाढवले आणि आज मी तिला वाईट समजतो, अशी भावना मनात येऊ शकते. कुटुंबात दुहेरी तणाव निर्माण होतो. नवरा जेव्हा आईबरोबर वागत असतो तेव्हा त्याच्या मनात पत्नीच्या बोलण्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे त्याचे वागणे बदलते, संवाद कमी होतो आणि आईलाही असे जाणवते की तिच्या मुलाने अंतर घेतले आहे. त्यामुळे घरातील शांतता बिघडते. नंबर 3, स्वतःच्या मानसिकतेवर परिणाम. सतत नकारात्मक विचार वाढतात. कोणत्याही व्यक्तीच्या चुकीच्या गोष्टींवर वारंवार विचार केल्याने त्या अजून मोठ्या वाटू लागतात. सासूच्या तक्रारी नवऱ्याला सांगताना सुनेच्या मनात सुद्धा त्या गोष्टी वारंवार आठवत राहतात आणि त्यामुळे तिच्या मनात सासूविषयी अधिक नकारात्मक भावना निर्माण होते. स्वतःला दुखी करण्याची सवय लागते.
एखाद्या गोष्टीचा वारंवार विचार केल्याने ती सवय बनते. जर सासूच्या वागण्यामुळे त्रास होत असेल तर त्यावर उपाय शोधणे महत्त्वाचे असते. पण फक्त नवऱ्याला तक्रारी करून तो त्रास कायम लक्षात ठेवणे यामुळे आपणच आपल्या मनस्थितीला धक्का देतो. आत्मसन्मान आणि आत्मविश्वासावर परिणाम होतो. सतत सासूच्या तक्रारी करत राहिल्यास सुनेला वाटू लागते की ती स्वतः काहीच करू शकत नाही. सासूच तिच्या आयुष्यावर परिणाम करते. त्यामुळे तिचा आत्मविश्वास कमी होतो आणि ती स्वतःला दुबळे समजू लागते. नंबर 4, सासू सुनेच्या नात्यावर होणारा परिणाम. गैरसमज वाढतात. तक्रारीमुळे नवऱ्याने आईशी कठोर वर्तन केल्यास सासूला वाटू शकते की तिच्या सुनेनेच हा बदल घडवून आणलाय. त्यामुळे ती सुनेबद्दल अजूनच नकारात्मक दृष्टिकोन ठेवू लागते. सासू अधिक त्रास द्यायला लागते. कधीकधी तक्रारीमुळे सासूला वाटते की सून तिच्या मुलाला तिच्या विरुद्ध वळवते आहे. त्यामुळे ती अजूनच कठोर वागते. घरात जाणीवपूर्वक सुनेला कमी लेखते आणि त्यामुळे अधिक संघर्ष वाढतो. नात्यातील प्रेम संपते. जर सतत एकमेकींच्या चुका दाखवल्या गेल्या तर मनातील सकारात्मकता कमी होऊन नकारात्मक भावनांचा ताबा राहतो. त्यामुळे सासू सुनेच्या नात्यात प्रेमाऐवजी कटुता येते. नंबर 5, नवऱ्याशी संवाद कसा असावा? समस्या सांगण्याऐवजी उपाय शोधा. सासूच्या वागण्यामुळे त्रास होत असेल तर नवऱ्याला तक्रार करण्याऐवजी तो प्रश्न कसा सोडवता येईल यावर चर्चा करणे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, आई काही वेळा कठोर बोलतात, पण मी त्यांच्याशी प्रेमाने वागले तर त्यात फरक पडेल का? सासूच्या चांगल्या गोष्टी सांगायला विसरू नका. सासूच्या काही गोष्टी त्रासदायक असतील, पण तिच्या काही चांगल्या सवयीसुद्धा असू शकतात. त्या नवऱ्यासमोर बोलल्याने नकारात्मकता कमी होते आणि नात्यात समतोल राहतो. नवऱ्याला अडचणीत टाकू नका. नवऱ्यावर असा दबाव टाकू नका की त्याने आई आणि पत्नीपैकी कोणाची बाजू घ्यायची हे ठरवावे. त्याला दोघांनाही सांभाळण्याचे स्वातंत्र्य द्या. स्वतः शांत राहा आणि परिस्थितीचा विचार करा. काही वेळा गोष्टी दुर्लक्ष केल्यानेही मोठ्या समस्या टळतात. नवऱ्याशी तक्रारी करण्याऐवजी त्या गोष्टींवर अधिक समजूतदारपणे विचार करा. सासू सुनेच्या नात्यात संघर्ष होणे हे साहजिक आहे, पण त्यावर तक्रार करून नवऱ्याला मानसिक द्वंद्वात टाकणे हा उपाय नाही. त्याऐवजी स्वतःच्या मनशांतीसाठी आणि कुटुंबातील नातेसंबंध टिकवण्यासाठी समजूतदारपणा दाखवणे गरजेचे आहे. नवऱ्याला सासूच्या नकारात्मक गोष्टी न सांगण्याने संसारातील शांतता, नवऱ्याशी असलेले प्रेमपूर्ण नाते आणि संपूर्ण कुटुंबाची एकजूट यास हातभार लागतो. म्हणूनच काही गोष्टी मनात ठेवणे, शांतपणे हाताळणे आणि नकारात्मकतेऐवजी समाधान शोधणे हाच खरा उपाय आहे.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.